नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. निवडणुका संपल्यानंतर लाडक्या बहिणी 2100 रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत आहेत. सरकार मात्र कागदपत्रांची पडताळणी करून निकष लावून अपात्र लाडक्या बहिणींना डच्चू देण्याच्या तयारीत आहे. अर्जाची पडताळणी करताना सरकार महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक असताना अर्ज केला का, तसंच अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले का, तसंच विधवा, निराधार, परित्यक्ता योजनेचा लाभ घेत असताना अर्ज केले का, याची पडताळणी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या योजनेतून अनेक महिलांना डच्चू मिळण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. मग सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये कधीपासून मिळू शकतात? तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय राज्याच्या अर्थसंकल्पात घेतला जाऊ शकतो. काही ठिकाणी डिसेंबरपासून 2100 रुपये दिले जातील अशी देखील चर्चा आहे. तर सरकारच्या गोटात 1 एप्रिलपासून 2100 रुपये केले जाईल अशी देखील चर्चा आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना 1 एप्रिलपासून 2100 रुपये मिळू शकतात याचीच दाट शक्यता वाटते. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर याची घोषणा देखील होऊ शकते. आता सरकारनं निवडणुका डोळ्यापुढे ठेवून मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जाहीर केली होती. योजनेत सहभागी होण्यासाठी अटी आणि निकष देखील लावले होते. मात्र निवडणुका असल्यानं अर्जांची पडताळणी न करता किंवा कागदपत्र न तपासता महिलांना पैसे दिले होते. कारण सरकारला लाडक्या बहिणींना नाराज करायचं नव्हतं. जवळपास 2.5 कोटी अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटींहून अधिक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले. सरसकट महिलांना पैसे देण्यात आले असे म्हणायला हरकत नाही. पण आता सरकार लाडक्या बहिणींनी भरलेल्या अर्जांची पडताळणी करणार आहे असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. कारण जर सरकारला सरसकट लाभ द्यायचाच होता तर नियम आणि अटी का लावल्या असा प्रश्न देखील उपस्थित होतो. लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र महिलांनाही लाभ मिळत असल्याची चर्चा प्रशासनामध्ये आधीपासूनच सुरू होते. सरकारनं अर्ज भरून घेताना हमीपत्र देखील भरून घेतलंय. त्यानुसार सरकार कागदपत्रांची पडताळणी करू शकतं. त्यानुसार सरकार आता नियम आणि अटींची चाळण लावून पडताळणी करण्याची दाट शक्यता आहे. त्यात महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का, म्हणजेच अधिक आहे का, तसंच अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले का, तसंच विधवा, निराधार आणि परित्यक्ता योजनेचा लाभ घेत असतानाही काही महिलांनी अर्ज केले का याची पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे अनेक महिलांना या योजनेतून बाहेर काढलं जाऊ शकतं. म्हणजेच या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी अनेक लाडक्या बहिणींना 5 महिन्याचे 7,500 रुपये देण्यात आले होते, तर काही लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळाले होते. आता निवडणुकीत लाडक्या बहिणीचे पैसे 1,500 रुपयांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. आता लाडक्या बहीण योजनेचा सरकारला मोठा फायदा झाला. लाडक्या बहिणीमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलो असं महायुतीचे नेते बोलून दाखवत आहेत. तसंच आम्ही आमचा शब्दही पाळू असंही महायुतीच्या नेत्यांनी निवडणुका झाल्यावर लगेच जाहीर केलं होतं.
पण जर सरकारनं अर्जाची पडताळणी केली, कागदपत्रे तपासली तर अनेक महिला या योजनेतून बाहेर पडू शकतात आणि सरकार कागदपत्रांची पडताळणी करेल याची दाट शक्यता आतापासूनच व्यक्त केली जात आहे. सरकारमधले अनेक नेते याची शक्यता बोलून दाखवत आहेत. आता नेमकं सरकार खरंच कागदपत्रांची पडताळणी करणार का, तसंच 2100 रुपये नेमके कधीपासून देणार हे नवीन मुख्यमंत्री आल्यानंतर एकतर ते घोषणा करतील किंवा अर्थसंकल्पामध्ये याची आपल्याला माहिती मिळेलच. पण एकूणच सरकारच्या कारभाराविषयी आता जे काही एक शंका उपस्थित केली जाते, जे काही शक्यता व्यक्त केली जाते की पडताळणी केली जाईल आणि महिलांना या योजनेतून बाहेर केलं जाईल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं तसंच विविध योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.